ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नावापुढे राजे आहे मात्र त्याला गद्दारीचं लेबल लागलंय. अरविंद सावंत यांची शंभूराज देसाईंवर टीका. पळून जाणं आणि पाठीत वार करणं याला गद्दारीच म्हणतात, याला दुसरा शब्द नाही. नावापुढे राजे आहे मात्र त्याला गद्दारीचं लेबल लागलं आहे, अशी टीका उबाठा शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत यांनी शंभूराज देसाई यांच्यावर केली आहे. पाहूयात ते काय म्हणतात.
उभ्या पश्चिम विदर्भात फिरणार आहे. मॅडम, हे काय आता जे काही चाललंय ते सगळे रूम पाहताय तुम्ही, दाखवताय, काही लपवताय, काही दाखवताय, जे काय असेल ते कळतंय, पण ते कळतंय लोकांना. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जो आत्ता मराठी भाषेच्या संदर्भात मेळावा झाला किंवा जो सभा झाली त्याच्यानंतर वेगळं बोलण्याची गरज नाही. तुमचे दिवटे काय आग लावतायत तिकडे ते कळते तुम्हाला. बुलढाण्याच्या लोकांनी काय करून ठेवलंय ते पुण्य आहे की पाप आहे तेही लक्षात ठेवा आता. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्या बुलढाण्याची प्रतिमा खराब होते. तेव्हा माझ्या शिवसैनिकांनी जनतेच्या व्यथा जाणल्या पाहिजेत. त्यांना व्यथेशी संबंध नाही, त्यांना स्वतःच्या व्यथेशी संबंध असतो. व्यथाच नसतात त्या, कमवण्याशी संबंध असतो. तर त्यामुळे ते त्यांचं वागणं वेगळे. आपण सर्वसामान्य माणसांचे प्रतिनिधित्व करतो, त्यांच्या संदर्भात बैठका घेणं आवश्यक होतं आणि म्हणून मी आलेलो आहे.
काय नेमकं?